नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण हरभऱ्याच्या कोवळ्या पानांची भाजी करणार आहोत. त्यासाठी पहा, मी या ठिकाणी हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. शक्यतो ही ओली भाजी जी आहे ही आपल्याला हिवाळ्यामध्येच भेटते आणि आपण हिला वाळवून नंतरून वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. वाळवल्यानंतर पण त्याची भाजी खूप चवदार लागते. दोन ते तीन पाण्याने मी हिला धुवून घेतलेली आहे. तर मी जे आहे भाजी जी आहे इथं ताटामध्येच अशी कापून घेत आहे. थोडीशी मोठी मोठी ठेवून ताटामध्येच कापून घेणार आहे. हवा असल्यास तुम्ही ह्याच्यापेक्षा अजूनही बारीक कापून घेऊ शकता. हे पहा, पाहू शकता, जरासं मी ओबडधोबड अशी बारीक कापून घेतलेली आहे. अगोदर आपण तेल टाकून घेऊया कढईमध्ये. लसूण घालत आहे, हिरवी मिरची तुकडे ते टाकत आहे, एक चमचा पहा पांढरं तीळ टाकत आहे. सगळे मिक्स करून घेऊयात. आता आपण भाजी घालून घेऊयात. भाजी आता जरी आपल्याला कढई भरून वाटत असली तरी ती शिजल्यानंतर बारीक होणार आहे. आपण मीठ जे आहे नंतरून टाकणार आहोत, कारण आता जर मीठ टाकलं तर आपल्याला माहिती नाही पडणार भाजी किती होणार आहे ते शिजून, नाही तर मग आपली भाजी खारट होण्याची शक्यता असते. त्यासाठी थोडीशी भाजी ही नरम पडली की आपण मीठ घालणार आहोत. त्याच्यामध्ये पाणी नाही घालायचं. भाजीला जे अंगचं पाणी सुटतं त्या अंगच्या पाण्यावरतीच आपण ही भाजी जी आहे शिजवून घेणार आहोत. भाजी जी आहे कशी खाली खाली चाललेली आहे पहा. भाजी आकाराने कमी होत चाललेली आहे पहा. नेहमीच्या भाजीपेक्षा तेल थोडंसं जास्त घालायचं, तेलामुळे ही भाजी अजून छान लागते. झाकण घालून आपण एक दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवूयात. झाकण काढून पाहूयात. हे पहा, पाहू शकता भाजी आकाराने कमी झालेली आहे. मध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर भाजीला पाणी सुटणार आहे पहा. छान लागते ही भाजी. हिवाळ्यात तर हमखास ही भाजीचा सीझनच असतो. अर्धा चमचा मी लाल मिरची पावडर टाकत आहे. हिरवी मिरची आपण टाकलेलीच आहे, पण लाल मिरची जर सोबत टाकली तर चव जी आहे भाजीची अजून छान लागते. त्यामुळे मी हिरवी मिरची पण टाकलेली आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर. पाहू शकता तुम्ही आपल्या भाजीला जे आहे आता पाणी सुटायला लागले आहे पहा. मगाशी आपल्या भाजीमध्ये पाणी नव्हतं, आता ह्या ठिकाणी पहा पाणी जे आहे पहा सुटायला लागले आहे. मीठ टाकल्यानंतर भाजीला पाणी जे आहे सुटतं. आता ह्या अंगच्या पाण्यावरतीच आपल्याला भाजी जी आहे शिजवून घ्यायची आहे. एक्स्ट्रा पाणी अजिबात नाही घालायचं, त्यामुळे भाजीची चव जी आहे वेगळी लागते आणि अशी जी भाजी आहे ती छान लागते बिना पाणी टाकता. पुन्हा आपण झाकण घालून अंगच्या पाण्यावरती भाजी जी आहे शिजवून घेणार आहोत. हे पहा भाजीला आता पहा पाणी सुटलेलं आहे पहा. आता मोठ्या गॅसवरती आपल्याला फक्त परतून घ्यायचे आहे. खूप छान लागते भाजी आणि शिजते पण पटकन आणि खूप कमी साहित्य लागतं आणि कमी साहित्यातही टेस्ट लागते. आणि हरभऱ्याची भाजी म्हणलं की तोंडाला पाणी आलंच पाहिजे, इतकी छान लागते ही भाजी.
हे पहा, आता हिला मोठ्या गॅसवरती मी परतून घेत आहे, म्हणजे जे काही पाणी आहे ते आटून जाईल सगळं. हे पहा, थोडंसं पाणी लागलेलं आहे. मस्त लागते ही भाजी, एकदा करून पहा या पद्धतीने, खूप छान. भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालत आहे. शेंगदाण्याचे कूट हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही टाकलं तरी पण चालेल आणि टाकलं तरी टेस्टी लागेल भाजी. मी दोन चमचे या ठिकाणी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि शेंगदाणे जे आहे ते भाजलेले होते, त्याच्यामुळे भाजीची चव जी आहे अधिक छान लागते. आपली हरभऱ्याची भाजी जी आहे तयार झालेली आहे. पहा काय सुंदर दिसत आहे पहा भाजी. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा, खूप छान लागते भाजी. चविष्ट हरभऱ्याची भाजी तयार आहे. पहा या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. पाहू शकता काय सुंदर अशी हिरवीगार गरगरीत भाजी दिसत आहे पहा आणि चवीलाही तेवढी छान लागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.